मित्रांनो नमस्कार. रिदा गोट फार्म मध्ये प्युअर कोटा टॉप क्वालिटी मध्ये 5 बोकड आहेत विक्रीसाठी. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, सुरुवातीला हे दोन बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. हे दोन बोकड आहेत 4.5 महिन्याचे, वजन प्रत्येकी 20 ते 23 किलोच्या आसपास. जोडीची किंमत सांगितलेली आहे 18,000 रुपये फायनल. प्युअर कोटा, वय 4.5 महिने, वजन प्रत्येकी 20 ते 23 किलोच्या आसपास. जोडीची किंमत 18,000 रुपये फायनल. आणि यानंतर हे पहा, अजून हे तीन कोटा बोकड, हा समोरचा एक आणि अजून हे पहा हे मागचे दोन, असे हे तीन बोकड आहेत 5.5 महिन्याचे, वजन 22 ते 25 किलोच्या आसपास. तीन बोकडाची किंमत सांगितलेली आहे 12,000 रुपये पर नग. पत्ता आहे प्रॉपर अहिल्यानगरमध्ये मुकुंदनगर. मोबाईल नंबर आहे 7775001351. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.